फक्त प्रवासी बॅगेवरून खुनाचा उलगडा, अवघ्या 12 तासात आरोपी जेरबंद. शिराळ्यात आढळलेल्या बेवारस खुनाचे गूढ केवळ प्रवासी बॅगेवरून उकलण्यात सांगली पोलिसांना यश आलंय. या खून प्रकरणी मृताची पत्नी, मुलगीसह तिघांना पोलिसांनी अटक केली असल्याची माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी पत्रकार बैठकीत दिली. खून झालेली व्यक्ती राजेश वसंतराव जाधव, वयवर्ष 53, राहणार पलूस असल्याचं तपासात स्पष्ट झाले असून त्यांचा फेब्रुवारी 2024मध्ये नॉयलॉन दोरीने गळा आवळून खून करून प्रेत प्रवासी बॅगेत ठेवून शिराळ्यात पुलाखाली टाकण्यात आले होते. या प्रकरणी मृताची पत्नी शोभा जाधव, मुलगी साक्षी जाधव राहणार पलूस आणि नातेवाईक देवराज उर्फ देव्या चंद्रकांत शेवाळे, वयवर्ष 24, राहणार शेवाळेवाडी, कराड या तिघांना अटक करण्यात आली आहे. मृत जाधव हा कोणताही कामधंदा न करता दारू पिऊन पत्नीवर संशय घेऊन मारहाण करत होता. त्यामुळे या तिघांनी खून केल्याची कबुली दिली असल्याचं अधीक्षक घुगे यांनी सांगितलंय. शिराळ्यातील बाह्यवळण रस्त्यावरील पुलाखाली 20 मे रोजी दुर्गंधी सुटल्याने पाहणी केली असता सतरंजीत गुंडाळलेले सडलेले मानवी प्रेत प्रवासी बॅगेमध्ये आढळून आले होते. प्रेत पूर्णपणे कुजलेले असल्याने स्त्री की पुरुष याचीही ओळख करता येत नव्हती. केवळ प्रेत ठेवलेल्या प्रवासी बॅगेवरून पोलिसांनी संशयिताचा माग काढला. मुंबई, पुणे, कोल्हापूर, सातारा आदी ठिकाणी प्रवासी बॅग तयार करणाऱ्यांकडे चौकशी केली. यावेळी पलूसमध्ये अशी बॅग दिल्याचे समजल्यानंतर बॅग विक्रेत्याकडे चौकशी केली असता शेवाळेनं बॅग नेल्याचे समजले. चौकशी केली असता पोलिसांना या खुनाचा छडा लावण्यात यश आले. मृताची कोणतीही ओळख पटत नसताना पोलिसांनी आव्हान स्वीकारून 5 वेगवेगळ्या पथकाच्या माध्यमातून या खुनाची उकल केवळ 10 दिवसात केली असून या पथकातील सर्व सहभागी पोलीस कर्मचाऱ्यांना बक्षीस जाहीर करण्यात येत असल्याचं अधीक्षक घुगे यांनी सांगितले. उपअधीक्षक मंगेश चव्हाण व सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे सतीश शिंदे, शिराळा पोलीस ठाण्याचे प्रभारी सिद्धेश्वर जंगम यांच्या पथकाने या खुनाची उकल केली. शिराळा येथील बायपास रस्त्यावर असणाऱ्या एका पुलाखाली प्रवासी बॅगेत सडलेल्या अवस्थेत मृतदेह मिळून आला होता. प्रवासी बॅगेत बांधून टाकण्यात आलेला मृतदेह हा सडला होता. या गुन्ह्याची उकल करण्याचं आव्हान पोलिसांसमोर निर्माण झाले होते. पोलिसांनी प्रवासी बॅगेचा धागा धरत त्याची निर्मिती कुठे झाली आणि विक्री कुठे झाली याची चौकशी करत पोलीस संशयांपर्यंत पोहोचले. त्यानंतर या खुनाचा छडा लावण्यात पोलिसांना यश आले. दरम्यान राजेश जाधव यांचा 3 महिन्यापूर्वी म्हणजे 21 फेब्रुवारी रोजी खून करण्यात आला होता. तब्बल 3 महिने मृतदेह हा प्रवासी बॅगेतच होता, अशी धक्कादायक बाब देखील आता समोर आली आहे. राजेश जाधव याला दारूचं व्यसन होते. यातूनच तो पत्नीला वारंवार मारहाण करून तिच्यावर संशय घेत होता. याच कारणातून त्याचा खून केला असल्याची कबुली आता तिघांनी पोलिसांसमोर दिली आहे.